बघा, दहा खुर्च्याची एकूण किंमत चार टेबलाच्या किमती एवढी. जर पंधरा खुर्च्यांची एकत्रित किंमत चार हजार रुपये आहे तर बारा खुर्च्या व तीन टेबल यांची एकूण किंमत किती सर? वेळ भेटेल तसं या प्रश्नाचं निरूपण स्पष्टीकरण सांगा. ओके. प्रश्न बारा खुर्च्या तीन टेबल यांची एकूण किंमत विचारली. प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी एका खुर्चीची एका टेबलाची किंमत काय हे आपल्याला प्रथम काढणं अगत्याचं. ओके. प्रश्नाच्या उत्तराप्रत जायचं कसं? दहा खुर्च्याची एकूण किंमत चार टेबलाच्या किमती एवढी. जर पंधरा खुर्च्यांची एकत्रित किंमत चार हजार रुपये तर प्रश्न बारा खुर्च्या तीन टेबल यांची एकूण किंमत किती? ओके. प्रश्न काय तसा अवघड नाही, प्रश्नामध्ये पर्याय दर्शवलेले नव्हते. बघा इथं पंधरा खुर्च्यांची एकत्रित किंमत चार हजार रुपये, म्हणून चार हजार भागीला पंधरा करा. हा भाग लेकरांनो दोनशे सहासष्ट पॉईंट सहा न जातो. याचा अर्थ एका खुर्चीची किंमत मिळाली किती हो? हे अशा पद्धतीचे उत्तर अप्रॉक्सिमेटली द्यावे लागतात. म्हणून हे दोनशे सहासष्ट पॉईंट सहा याला दोनशे सदुसष्ट रुपये समजा. एका खुर्चीची किंमत दोनशे सदुसष्ट रुपये. लक्ष द्या, हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येते. आता दहा खुर्च्यांची एकूण किंमत चार टेबलांच्या किमती एवढी. एका खुर्चीची किंमत कळाली. आता या गणितातल्या वर्णनावरून आपल्याला एका टेबलाची किंमत सुद्धा काढता येईल. दहा खुर्च्यांची एकूण किंमत, लक्ष द्या, एका खुर्चीची किंमत हे आपण अप्रॉक्सिमेटली घेतलं. एका खुर्चीची वास्तविक किंमत दोनशे सहासष्ट पॉईंट सहा एवढी आहे. मग आता दहा खुर्च्यांची एकूण किंमत चार टेबलांच्या किमती एवढी. एका खुर्चीची किंमत जर दोनशे सहासष्ट पॉईंट सहा तर दहा खुर्च्यांची किंमत किती हो? हा गुणाकार करा, दोन हजार सहाशे सहासष्ट पॉईंट सहा रुपये. इथं लिहितो दहा खुर्च्यांची एकूण किंमत ही चार टेबलांच्या किमती एवढी. ओके, मग दहा खुर्च्यांची ही किंमत आहे दोन हजार सहाशे सहासष्ट पॉईंट सहा रुपये. याला आपण अप्रॉक्सिमेटली घेऊ. दहा खुर्च्यांची एकूण किंमत दोन हजार सहाशे सहासष्ट पॉईंट सहा रुपये. ही किंमत चार टेबलांच्या किमती एवढी. चार टेबलांच्या किमती एवढी म्हणून करायचं काय, या किमतीला चार न भागा. हा भाग लेकरांनो सहाशे सहासष्ट न जातो, सहाशे सहासष्ट पॉईंट सहा न जातो. याचा अर्थ लक्ष द्या, एका टेबलाची किंमत इथं लक्ष द्या, एका टेबलाची किंमत किती हो, सहाशे सहासष्ट पॉईंट सहा रुपये. याला अप्रॉक्सिमेटली घ्या, म्हणजेच सहाशे सदुसष्ट रुपये ही एका टेबलाची किंमत. म्हणजे एका टेबलाची किंमत लेकरांनो लक्ष द्या, एका टेबलाची किंमत सहाशे सदुसष्ट रुपये आणि एका खुर्चीची किंमत दोनशे सदुसष्ट रुपये. प्रश्नामध्ये बारा खुर्च्या, लक्ष द्या, प्रश्नामध्ये बारा खुर्च्या, लक्ष द्या, बारा खुर्च्या आणि काय विचारलं हो, तीन टेबल, तीन टेबल यांची संकलित किंमत किती, लक्ष द्या. एका खुर्चीची किंमत अप्रॉक्सिमेटली दोनशे सदुसष्ट, बारा खुर्च्यांची किंमत किती म्हणून बारा न गुणा, बारी साती चौऱ्याऐंशी, आठ, बारसकम बहात्तर आणि आठ ऐंशी, परत आठ, बार दोन्ही चोवीस आणि आठ बत्तीस, म्हणजे बारा खुर्च्यांची एकूण किंमत तीन हजार दोनशे चार रुपये, तीन हजार दोनशे चार रुपये. आता तीन टेबलांची किंमत किती, एका टेबलाची किंमत सहाशे सदुसष्ट म्हणून सहाशे सदुसष्ट गुणिला तीन करा, तीन सात एकवीस, दोन, तीन सखा अठरा आणि दोन वीस, परत दोन, तीन सखा अठरा आणि दोन वीस, दोन हजार एक रुपये, दोन हजार एक रुपया ही तीन टेबलाची किंमत, तीन हजार दोनशे चार ही बारा खुर्च्यांची किंमत. याची बेरीज करा, तीन हजार दोनशे चार आणि दोन हजार एक यांची बेरीज. प्रश्नाचं उत्तर चार आणि पाच शून्य दोन आणि हे पाच हजार दोनशे पाच. मात्र हे जे ॲन्सर आलं लेकरांनो, हे आलं अप्रॉक्सिमेटली म्हणजे जवळचं उत्तर असं म्हणू आपण. पर्याय दर्शवले नव्हते. बारा खुर्च्या व तीन टेबल यांची एकूण किंमत किती सर? पाच हजार दोनशे पाच. खुलासेवार स्पष्टीकरण देण्याचा संपूर्ण समर्पणात्मक प्रयत्न केला. एखाद्या वेळेस कळालं नसेल परत एकदा पहा. ओके.